नमस्कार मंडळी, तर न्यू टेक्स्टाईल मार्केटच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग एकदम खास असणार आहे, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शालू कलेक्शन दाखवणार आहे. सो आता लग्न सराई आलेले आणि सर्वांनाच शालू शालूची खरेदी करायची असेल, सो म्हणजे स्वतःसाठी म्हणा किंवा आपल्या नातेवाईकांच्या लग्नात जाण्यासाठी तुम्हाला शालू घालायचा असेल, पण तुमचं बजेट कमी असेल तर टेन्शन नका घेऊ, कारण न्यू टेक्स्टाईल मध्ये तुम्हाला फक्त अकराशे रुपयांपासून शालू बघायला मिळणार आहे. सो मी तुम्हाला प्रत्येक शालू ओपन करून दाखवणार आहे. So start to end video बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा शालूचं कलेक्शन बघायला मिळेल, पॅटर्न्स बघायला मिळतील आणि डिझाईन सुद्धा बघायला मिळतील. सो मी तुम्हाला एक एक शालू ओपन करून दाखवते. सगळ्यात पहिले तर आहे हा अकराशेचा शालू. खूप सुंदर असा हा अकराशे मध्ये तुम्हाला शालू येणार आहे, तुम्ही बघू शकता. सो तुम्ही हा शालू बघू शकता, सुंदर असा कलर आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. फक्त अकराशे मध्ये तुम्हाला हा शालू मिळणार आहे. पूर्ण पदरवर असं डायमंड वर्क आहे याचा. खूप सुंदर आहे हा शालू. हे बघा, याचा पदर बघू शकता, सुंदर असा पदर आहे, पूर्ण वर्क केलेला पदर आहे. हे आहे याचं ब्लाऊज पीस, हे याचं ब्लाऊज पीस आहे. तर तुम्ही पूर्ण साडीचा लुक बघू शकता, किती सुंदर असं लुक आहे या साडीचा. स्टार्ट टू एंड तुम्हाला अशी बॉर्डर मिळणार आहे आणि ह्याचा कलर शेड सुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त ग्रीन आणि ऑरेंज मध्ये असा कलर शेड आहे आणि एकदम शिमर करते ही साडी, म्हणजे शिमर एकदम लुक असं शिमर असं येतोय ह्याचा, खूप सुंदर. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळून जातील, तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये.
हा एक कलर तुम्हाला मिळेल, तसेच हा एक कलर मिळेल, तसेच हा एक कलर मिळेल. सो शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर असे कलर्स बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये भरपूर सारे व्हरायटीज आहेत. अकराशेचा शालू आहे. सो फक्त हा अकराशे मध्ये तुम्हाला शालू मिळणार आहे. सो नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते बघा, हा आहे बाराशे मध्ये. सो हा सुंदर असा शालू तुम्हाला फक्त बाराशे मध्ये येणार आहे. हा तुम्हाला मी ओपन करून दाखवते. बघू शकता किती सुंदर आहे या शालूचा कलर. हा आहे याचा पदर. सो ह्या शालूमध्ये तुम्हाला ऑल ओव्हर सिरोस्की वर्क येणार आहे. खूप सुंदर आहे, पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे पदरला. खूप जास्त सुंदर आहे एकदम. लुक बघू शकता साडीचा किती सुंदर आहे हा. म्हणजे डिझाईन बघू शकता, स्टार्ट टू एंड तुम्हाला या शालूवर डिझाईन बघायला मिळणार आहे. हे बघा, स्टार्ट टू एंड तुम्हाला ही design, he border, start to end both साईडला बॉर्डर मिळणार आहे. आणि ह्याचा कलर शेड सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे. फक्त बाराशे रुपयामध्ये तुम्हाला हा शालू मिळणार आहे. बाहेर तुम्हाला हा शालू दोन ते तीन हजारात मिळेल, पण इथे फक्त बाराशे मध्ये तुम्हाला हा शालू मिळणार आहे. त्यात तुम्हाला कलर सुद्धा येऊन जातील भरपूर. हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे. नवरीला घालण्यासाठी असे कलर मोस्टली यूज केले जातात. सो हा सुंदर असा कलर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. सो नेक्स्ट आहे चौदाशे. चौदाशे मध्ये तुम्हाला मिळणार आहे हा सुंदर असा शालू. तुम्ही शालू बघू शकता किती सुंदर आहे. कलर बघा किती सुंदर आहे, एकदम प्रिटी आहे याचा कलर. आणि याचा मटेरियल सुद्धा खूप खूप जास्त सॉफ्ट आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, हा आहे या साडीचा पदर. ह्याचा सुद्धा तुम्ही कलर शेड बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता किती सुंदर आहे. पिंक आणि ग्रीन मध्ये असं कलर कॉम्बिनेशन आहे याचं. हे बघा, ह्याच्यावर सुद्धा स्टार्ट टू एंड तुम्हाला डायमंड वर्क मिळणार आहे. स्टार्ट टू एंड बॉट साईडला सुंदर अशी बॉर्डर, पूर्ण पदरवर सिरोस्की वर्क आहे याचा. सो फक्त चौदाशे मध्ये तुम्हाला हा शालू मिळणार आहे. खूप सुंदर असं शालू चौदाशे ला येणार आहे. सो ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला colors मिळून जातील सुंदर सुंदर. हे बघू शकता तुम्ही कलर एकदम सुंदर असे नवरीला लागतात तसे colors आहेत. खूप सुंदर सुंदर colors आहेत ह्याच्यामध्ये. सो नेक्स्ट आहे सोळाशे मध्ये. ठीक आहे, तर हा शालू तुम्ही बघा, हे मिळणार तुम्हाला फक्त सोळाशे मध्ये हे शालू मिळतील. किती सुंदर आहे याचा कलर. स्टार्ट टू एंड अशी डिझाईन तुम्हाला मिळणार आहे साडीवर. हे बघा, हे आहेत colors सोळाशे मध्ये. सो हे असे शालू तुम्हाला फक्त सोळाशे मध्ये मिळणार आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. शालू बघू शकता किती सुंदर आहे, किती शाईन करते आणि कलर शेड बघा किती सुंदर आहे. Dark purple colour with green colour.
हा आहे याचा पदर, असा पदर तुम्हाला भेटून जाणार याच्यामध्ये. सो खूप सुंदर आहे हा शालू सुद्धा. जो शालू मी तुम्हाला दाखवणार आहे तो खूप सुंदर आहे. तो हा तुम्हाला मार्केटमध्ये अडीच ते तीन हजारामध्ये मिळेल. ह्याची मार्केट प्राइस अडीच ते तीन हजार आहे. तुम्ही हा शालू बघून घ्या पहिले. पूर्ण ह्याच्यावर मोराची डिझाईन आहे. ह्याच्या काठेला सुद्धा तुम्ही बघू शकता, पूर्ण मोराची डिझाईन आहे ह्याच्या काठेला सुद्धा आणि पूर्ण साडीवर सुद्धा मोराची डिझाईन आहे. सो स्टार्ट टू एंड सुद्धा तुम्हाला ह्याच्यावर मोराची डिझाईन भेटणार आहे. ह्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. ह्याचा पदर तुम्हाला दाखवते. सो तुम्ही ह्याचा पदर बघू शकता, पूर्ण मोराची डिझाईन आहे पदरावर सुद्धा. खूप सुंदर असं सुरेख असं काम केलेलं आहे या साडीवर. तर ही तुम्हाला फक्त सतराशे मध्ये मिळणार आहे. ही सुंदर अशी मोराची डिझाईन असलेली शालू हे बघू शकता, फक्त सतराशे मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे colors सुद्धा मिळून जातील. सो तुम्हाला मी colors दाखवतो ह्याच्यामध्ये. हा एक आहे ब्राऊन कलर, हा एक आहे ग्रीन कलर, तसेच हा आहे अबोली कलर, हा एक रामा कलर आणि हा एक ब्ल्यू कलर. सो असे तुम्हाला ह्याच्यामध्ये सहा ते सात colors मिळून जातील. ही सुंदर अशी मोराची डिझाईन असणारी शालू तुम्हाला फक्त सतराशे मध्ये मिळणार आहे. आता आता जी मी शालू दाखवणार आहे त्याची प्राइस थोडीशी हाय रेंज असणार आहे, बट तेच तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये पाच हजार, सहा हजार, दहा हजार अशा रेंजमध्ये भेटतील. पण आपल्या इकडे होलसेल मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे फक्त तीन हजार पासून. एकदम बोलतात ना हेवी वाले, एकदम हेवी वर्क वाले शालू. सो तुम्हाला मी हे दाखवते, पुन्हा अशी पॅकिंग मध्ये येणार आहे हा शालू. असं तुम्हाला शालू बघू शकता किती सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, फक्त तीन हजार तीनशे, फक्त तीन हजार तीनशे मध्ये तुम्हाला हा शालू येणार आहे. ऑल ओव्हर सिरोस्की वर्क तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यावर. तुम्हाला मी हे ओपन करून दाखवते. तुम्ही शालू बघा, एकदम बॉलिवूड लुक देतो हा शालू. पूर्ण पदरवर ऑल ओव्हर सिरोस्की वर्क आहे ह्याचा. आणि साडीवरची डिझाईन सुद्धा बघू शकता, सुंदर अशी बुटीकची डिझाईन आहे आणि स्टार्ट टू एंड तुम्हाला ही डिझाईन मिळणार आहे. म्हणजे बॉर्डर सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे याची बॉर्डर. बॉट साईडला बॉर्डर येणार आहे आणि बुटीकचं वर्क येणार आहे पूर्ण स्टार्ट टू एंड साडीवर. तर अशी सुंदर असा बॉलिवूड लुक देणारी ही शालू तुम्हाला फक्त तीन हजार तीनशे मध्ये मिळणार आहे. सो ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर colors सुद्धा अवेलेबल आहेत. ती थोडस हेवी रेंज आहे, चार हजार सातशे. सो पूर्ण हेवी आहे हा शालू.
पूर्ण वर्क वाला. याचा पदर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. पूर्ण अशी कोयरीची डिझाईन आहे ह्याच्यावर, पूर्ण diamond work with Swarovski work, सुंदर असं. आणि ह्याच्यावर सुद्धा सुंदर अशी स्टार्ट टू एंड बुटीकची डिझाईन आहे. हे बघा, पूर्ण डायमंड वर्क आहे ह्याच्यावर सुद्धा. सो सुंदर अशी ही शालू फक्त चार हजार सातशे मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सो ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर सुंदर colors मिळून जातील. हे बघा, हे असे सुंदर सुंदर colors सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जातील. सो ही मार्केट प्राइस आठ ते दहा हजार ला मिळणारा शालू फक्त चार हजार सातशे. Okay, so last but not the least मी तुम्हाला आता ब्राईडचे शालू दाखवणार आहे. सो खूप सुंदर असे ब्राईडचे शालू आपल्याकडे मिळतात एकदम हेवी मध्ये. तर तुम्ही हा शालू बघू शकता. हा आहे याचा पदर, पूर्ण सिरोस्की वर्क, पूर्ण डायमंडने भरलेला असा हा पदर तुम्हाला भेटणार आहे ह्याच्यामध्ये. माझ्या पदरला असे सुंदर असे गोंडे सुद्धा तुम्हाला मिळणार, तुम्ही बघू शकता. सुंदर असे गोंडे आहेत याच्या पदरला. शालू तुम्हाला मी दाखवतो ओपन करून. कलर बघू शकतो शालूचा कसा आहे, कलर कॉम्बिनेशन बघा. म्हणजे होतं ते, हम्म. आणि हा येणार याचा ब्लाऊज पीस. सो खूप रिच लुक देते हा शालू, खूप सुंदर आहे याचा एकदम बॉलिवूड स्टाईल, एकदम मस्त असं रिच लुक देणार आहे विअर केल्यानंतर. खूप सुंदर लुक आहे या शालूचा, एकदम ब्रायडल. सो तर तुम्ही सुद्धा ब्राईड होणार असेल तर एकदम बेस्ट आहे हा शालू तुमच्यासाठी, कारण हा खूप सुंदर दिसणार आहे विअर केल्यानंतर. तर अशा प्रकारे ब्राईड्स मध्ये भरपूर सारे शालू आहेत, हे बघू शकता. हे सुद्धा डायमंड वर्क केलेलं असे ब्रायडल साठी शालू तुम्हाला भेटून जातील, हे बघू शकता. ते सुंदर सुंदर असे ब्राईड साठी सुद्धा शालू मिळणार आहेत.
सो असे सुंदर सुंदर शालू घेण्यासाठी न्यू टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.